कुठे गेला साजन दादा? साजन दादा, म्हणू का रे? हा, मग गुरुपौर्णिमा कोणी द्यायचं मग आशीर्वाद द्यायचा? चला पैसे घे रे दादा, नाही तर काय द्यायचं नाही पैसे. माझा आवाज इतका चांगला नाहीये, पण तुम्ही साथ दिले तर नक्कीच म्हणेन. घ्या माईक, चला.
केला त्यानं आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पान फुलच्या पुण्यात. जरी जरी अजय गायकवाड रायगड जिल्ह्यातला कर्जत तालुक्यातला असेल तरी पुण्यातल्याच गाण्याने हिट याचा मला अभिमान आहे. म्हणून मागतो भेटल म्हणून अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या पुण्यात, आपण फुलच्या पुण्यात. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या पुण्यात, आपण फुलच्या पुण्यात. म्हणतो भेटले तेव्हा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. म्हणून अरे माझ्यासाठी झाला या खेळ, माझ्यासाठी झाला या खेळ, आणि किती पडला येरवडा जेल. हातपाय बांधून मला ते नेलं, हातपाय बांधून मला ते नेलं, अरे हातपाय बांधून मला ते नेलं, आणि पोलिसांना अटक केलं, पोलिसांनी अटक केलं, पोलिसांनी अटक केलं. फरक आता राहिलं ना काही, फरक आता राहिला ना काही. नव्या आणि जुन्यात, नव्या आणि जुन्यात. म्हणतो भेटेल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटेल जवा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटेल जवा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
अरे आधारवाडी आणि तलोजा, अरे आधारवाडी आणि तलोजा, जेलला नाही आता राहिली माझा, राहिली माझा, राहिली माझा. अरे दोन चार दिवसाची नको ती रजा, दोन चार दिवसाची नको ती रजा. अरे लाईफ टाईम लागू दे सजा, लाईफ टाईम लागू दे सजा, लाईफ टाईम लागू दे सजा. काम नाही साधा पब्लिक फिदा, काम नाही साधा पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात. काम नाही साधा पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात. माझा भाऊ साजनजी बेंद्रे महाराष्ट्राचा एक गोल गळ्याचा गायक की महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात माझ्या भावाचं गाणं वाजतं आणि त्याचा मला अभिमान आहे. भावाच्या एका फोनवरती या ठिकाणी आलोय. तर भाऊ तुम्हाला पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. अहो काम नाही साधा ही पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात. भेटल मत भेटल भेटल मत भेटल मत भेटल. आणि महाराष्ट्राला खरोखर ज्यांनी वेड लावलं, आता मी देखील तुमचा फॅन आहे हिंदवी पाटील. एकदा थोडक्यात जरी इथं तुम्ही केला तरी मला बरं वाटेल, पण माझ्यासमोर माझं गाणं तुमची इच्छा आहे का करायला एकदा? एकदा फक्त. हा आपण थोडं उठायचं. आता हिंदवी ताईकडून मला पाचशे रुपये भेट आली, ती माझ्यासाठी अनमोल अशी भेट आहे, कारण की मी देखील युट्यूबला पाहतो, रील्सला पाहतो, म्हणजे आज प्रत्यक्षात. रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, आपण फुलच्या पुण्यात, अगन पुलच्या पुण्यात. म्हणतो भेटले, म्हणतो भेटले, म्हणतो भेटले जाऊ मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटले जाऊ मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटले जाऊ मी गुन्ह्यात, मला अटक करावं भेटले जाऊ मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटले जाऊ मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
विषय असा आहे की जेव्हा पहिल्यांदाच अ, मी माझ्या कारमध्ये हे गाणं ऐकलं होतं आणि मी मुंबईहून निघल्यापासून ते अ, कुठे रे आधी कुठलं गाव, मुंबईहून मी निघले आणि मग मी दीड वाजता पोहोचले होते इव्हेंटला. तळेगाव, तळेगावचा इव्हेंट होता, गेल्या वर्षीची गोष्ट आहे ही. रात्री दीड वाजता त्या तळेगावच्या लोकांनी मला तेच गाणं गायला लावलं की मॅडम तुमची एंट्री चंद्रा आणि अटक या गाण्याने होईल. तेव्हा व्हायरल झालेला तो व्हिडिओ आणि मला आवडलेलं हे गाणं. मला माहीत नव्हतं, मी आतापर्यंत जो गायक आहे त्याचा चेहरा कधीच पाहिला नव्हता. मी आज पहिल्यांदाच त्यांना समोरून पाहते. पण ते गाणं इतकं व्हायरल झालं, इतकं व्हायरल झालं की माझ्या प्रत्येक इव्हेंटमध्ये, प्रत्येक शो मध्ये अटक हे गाणं खालून पब्लिकच्या आवाजाने सुरू होतं की हिंदवीताई अटक गाणं झालं पाहिजे. खरंच खरंच.